गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला सत्तावीस सुटला आणि सत्तावीस मध्ये सहा गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. सुंदर असा शिस्तबद्ध मैदान संपन्न होतोय. आदतचं मैदान अतिशय सुंदर अशी दोघात लढत चालू आहे, परंतु शेवटच्या क्षणी निकाल घेतला. मागणं आला, चिटकला आणि शेवटच्या क्षणी येऊन निकाल घेतला. घ्या मागा अठ्ठावीस लावून घ्या. घ्या मागा अठ्ठावीस लावून घ्या. अतिशय सुंदर अशी दोघांच्यात लढत झाली आहे. आरएल होते पवारवाडीकर आणि पड्याल होते शिंदेवाडीकर. दोन्ही साईडनं कॅमेराचा आधार घेऊन सत्तावीसचा निकाल दिला जातोय. पड्याल होता सैतान आणि आड्याल होता पक्षा. घ्या अठ्ठावीस लावून घ्या.